पुण्यातील या सामान्य भाजी विक्रेत्याची कृती ऐकून तुम्हालाही नक्कीच अभिमान वाटेल. आपल्या व्यवसायातून दररोज शंभर रुपये बाजूला काढत पै पै साठवून जमा केलेले एक लाख तेरा हजार सातशे चोवीस रुपये त्याने अतिवृष्टीने मोडून पडलेला बळीराजा पुन्हा उठून उभा राहावा यासाठी दिलेत. चरण वनवे असं या भाजी विक्रेत्याचं नाव आहे. अवघ्या महाराष्ट्राला अतिवृष्टीनं झोडपून काढलंय. बळीराजा आसमानी संकटानं अक्षरशः कोलमडून पडलाय. उभी पिकं आडवी झाली आहेत. घरादारात गाई गुरांच्या गोठ्यात पाणी शिरून कष्टानं उभारलेला संसार वाहून गेलाय. असा हा उभ्या जगाचा पोशिंदा शेतकरी अडचणीत सापडल्याचं पाहून या सामान्य भाजी विक्रेत्यानं लाख मोलाची मदत केली आहे.
खरं तर तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली? कारण तसं बघायला गेलं तर तुम्ही आज भाजी विकता, हातावरचं पोट आहे आणि संपूर्ण महागाईसारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये महागाई, तर तसं संकट उद्भवलंय आणि तुम्ही मदत करताय.
तर हे असं आहे बघा, दोन हजार एकवीसमध्ये माझ्या आईला कॅन्सर होता. माझ्या आईचा हात कट केला. हात कट केल्यामुळं पूर्ण शरीरात कॅन्सर पसरला होता. तर माझ्या आईला आम्ही एवढं खर्च केला दवाखान्याला, पण डॉक्टर म्हणायचे की काही उपयोग नाही आहे. मग त्यानंतर आमच्या आईला कळालं की आपल्यावरती खर्च करून काही उपयोग नाही आहे. मग आपण कोरोनाग्रस्तांसाठी लाखभर रुपयाचा निधी देऊ, तोच गरीब गोरगरिबांना त्यांच्या जाईल नाही का, त्यांना देऊ आपण. मग तेव्हा माझ्या आईने एक लाख रुपये कोरोनाग्रस्तांना निधी दिला होता. हे आमच्या आईची आम्हाला पूर्वीपासून शिक्ष शिकवण आहे की आपण आपले भान जपावं समाजात राहताना. माझ्या आई मला नेहमी म्हणायची की आपल्या घरामध्ये एक रुपया जरी असला तर तो काही कामाचा नाहीये. जर तो कामाला एखाद्याच्या पडला, जर तो जर एखाद्याच्या कामाला पडला तर तोच खरा मोलाचा आहे, नाही तर तो दुःखाचा डोंगर आहे. त्यामुळं आमच्या आईची आम्हाला शिकवण होती की आपण फक्त देत राहू. मग त्यामुळं माझ्या मनात असं आलं. मग मला नंतर कालांतरानं एक शंकर महाराजांचा भक्त आहे, त्यांनी मला नेहमी मला प्रसाद वाटताना बघायचे, त्यांनी मला शंकर महाराजांच्या पादुका दिल्या. त्या पादुका माझ्या घरामध्ये लय लोक घेऊन जातात. मग त्या पादुकांपुढे एक मी गल्ला ठेवला होता. त्यात गल्ल्यामध्ये माझ्या धंद्यातले रोज शंभर रुपये मी त्याच्यात टाकायचो. आणि तो गल्ला अशा करता केला होता की ज्या दिवशी आपल्या महाराष्ट्रात नैसर्गिक आपत्ती येईल, कुठं यावं नाही आलंच तर आपण हा त्या दिवशी गल्ला फोडायचा आणि माणूस म्हणून समाजाला काहीतरी देणं लागतं हे ह्या हिशोबाने साठवला होता.
काही संकट ओढावेल,
मग त्याकरता मी काल तो गल्ला फोडला. त्या गल्ल्यातनं एक लाख तेरा हजार सातशे चाळीस रुपये निघाले. निघाल्यानंतर मी शनिपारला रोडवर भाजी विकतो. हेमंत रासने आमच्या इथं स्थानिक आमदार आहेत, ते येता जाता कुणालाही भेटतात.
हा, मग ते मुख्यमंत्री सहाय्यता निधी त्यांच्या हात-
मी त्यांना हो हो मग आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाणार कोण?
कोण? बरोबर.
मग रासने आम्हाला महिलापासून बघतात. मग त्यांनी मला, मी त्यांना थांबवलं. ते मला म्हटले मुख्यमंत्री पुण्यात आल्यानंतर तुला बोलवेल. मग सकाळी मला हेमंत रासनेंचा फोन आला की तुला साहेबांनी सर्किट हाऊसला बोलवले. मला त्यांनी त्यांच्या गाडीवर बसवलं. इतकी गर्दी होती तिथं, एवढ्या लोकांमध्ये फडणवीस साहेबांनी म्हटले त्या मुलाला पुढं घ्या. ते मला जवळ घेतलं, त्यांनी विचारलं, हेमंत रासनेंनी माझी पार्श्वभूमी सांगितली, सगळं सांगितलं.
त्याच्यानंतर मला फडणवीसांनी थाप मारली, मला म्हटलं तुझ्यासारख्या मुलांची गरज आहे हे वगैरे वगैरे भरपूर बोलले. मला थाप मारली, मी माझ्या हातातले पैसे त्यांना.
पण खरं तर एवढ्या महागाईसारख्यामध्ये आता तुमच्या आज खरं तर कन्येचा वाढदिवस आहे, तुम्ही पण मगाशी बोलताना म्हणालात मला, मग तुम्ही हे सगळं निधी देणार आहे, हे घरच्यांना माहिती होतं?
हो, माझ्या मुलाचं वाढ. हो,
संकट ओढवलंय, महाराष्ट्रात सगळं दुःख आहे, आता सणावाराचे दिवस पण आहेत, महागाई पण आहे, तर तुम्ही मदत करता.
ऐका ना, मुलीचा वाढदिवस तर आहेच, मग आपण प्रत्येक अहो प्रत्येकाच्या खिशात पैसे असतात, थोडं दिल्याने कमी पडत नाही. मी माझ्या मुलीचा वाढदिवस मोठा केक आणायचा तिथं तर बारका केक आणून केला, ह्याच्यात काय नाही, पण आपण देणं लागतो. आणि या देण्याच्या मागची माझी खरी वृत्ती आहे ना शंकर महाराजांमुळे आली बघा. कारण मला शंकर महाराजांमुळे माझी आई कळाली आणि आईमुळे महाराज कळाले आणि महाराजांमुळे कळाले की सेवा काय असते.
चरण वणवे यांनी एक लाख तेरा हजार सातशे चोवीस रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देत नवा आदर्श घालून दिलाय.
कसं वाटतं एवढी सगळी मदत पोहोचली आहे मुख्यमंत्री साहेब, आता ते खरं तर ही मदत म्हणावी तितकी पुरेशी नाही, पण आज तुमच्यासारख्या एका माणसाने आज पुढे येऊन, एक भाजी विक्रेता येऊन पुढे येतोय, समाजामध्ये आज मोठा आदर्श निर्माण करतोय.
बरोबर बोलतो मला मठापाशी. माझं काय म्हणणं आहे, इकडे बघा, महाराष्ट्रात एवढे मोठे मोठे मंदिर आहेत, मंदिरांमध्ये एवढं दान येतं, तुम्ही एवढे पैसे टाकता, अहो देत देतात ना.
दिले लालबागनी पण दिले, सगळ्यांनी दिले, बरोबर.
मग मी काय म्हणतो, मग सगळ्यांनी द्यावं. माझा परमेश्वराकडे काय मागावं, मागताना असं मागा की देवाला बी देताना आनंद वाटला पाहिजे. तुम्ही देवाकडे असं मागा ना की तुम्हाला देवाला देताना आनंद वाटला पाहिजे. मी तर देवाकडे असं मागतो की चिंतनात मन माझे रमो नित्य देवा, हीच एक असं आता करून घ्यावी सेवा. प्रत्येक माणसाने आलाय ना काहीतरी देऊन जायचं. त्यामुळे मी माझ्या हातावरती परमनंट टॅटू टाकलेला आहे की आपण फक्त द्यायला आलेलो आहे.
वा, देत रहा. हा टॅटू जरा दाखवा कॅमेरामॅन आमचे. देत रहा. खरं तर हीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि हाच महाराष्ट्र धर्म आहे. माणसाने माणसाशी माणसासम वागावे आणि अशीच काही उदाहरणं हे माणुसकी जिवंत असल्याचं आपल्याला घालून देतात. आज मराठवाडा संकटात आहे, शेतकरी संकटात आहे. जो शेतकरी भाजी पिकवतो ते हे ते भाजी विकून उदरनिर्वाह करतात, आज तोच शेतकरी संकटात आल्यामुळे त्यांनी हा मदतीचा हात पुढे केला आणि समाजामध्ये एक आदर्श घालून दिला आहे. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.